दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सीना नदीला आलेल्या पुरामुळे सोलापूर जिल्ह्यातील अनेक गावं जलमय झाली होती. या नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकरी वर्गाचं तसंच नदीकाठावरील गावामधील शाळांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून पूरग्रस्त भागातील विद्यार्थ्यांचं शैक्षणिक साहित्यही नष्ट झाल्याची बाब समोर आली आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी महोदयांनी केलेल्या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद देत सोलापूर महसूल विभागातील कर्मचारी बांधवांनी सामाजिक भान ठेवून पुढाकार घेतला. त्यांच्या एकत्रित प्रयत्नांतून पूरग्रस्त भागातील विद्यार्थ्यांसाठी एकूण चारशे शैक्षणिक साहित्य किट्स, ज्यामध्ये वह्या, पेन, पेन्सिल आणि कंपॉस तयार करण्यात आलं. नऊ ऑक्टोबर रोजी हे साहित्य किट अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर यांच्याकडे औपचारिकपणे सुपूर्द करण्यात आलं. याप्रसंगी निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील, उपजिल्हाधिकारी सुशांत बनसोडे, उपजिल्हाधिकारी अंजली मरोड, तहसीलदार श्रीकांत पाटील आदींची उपस्थिती होती. या उपक्रमामध्ये महसूल विभागातील अधिकारी आणि कर्मचारी शंतनू गायकवाड, अमर भिगे, गजानन गायकवाड, सुभाष मोपडे, गंगाधर हाके, संदीप माने, महालिंग लोंढे, निर्मल आगरखेड, विलास रणसुभे, रणजित मेत्रे, लक्ष्मीकांत आयगोळे यांसह अनेक कर्मचाऱ्यांचा सहभाग आहे. या उपक्रमामुळे पूरग्रस्त विद्यार्थ्यांना शैक्षणिक पुनरारंभासाठी आवश्यक साहित्य मिळालं असून प्रशासनाच्या सामाजिक संवेदनशीलतेचं हे उत्कृष्ट उदाहरण ठरलं आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.